जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. चौदा डिसेंबर इसवी सन सोळाशे ब्याऐंशी शहाबुद्दीन खान व मराठ्यांचा किल्ले लोहगडाजवळ सामना. शहाबुद्दीन खान नऊ डिसेंबर इसवी सन सोळाशे ब्याऐंशीच्या मराठ्यांच्या प्रदेशात आला. त्याने जवळजवळ वीस गावे लुटली आणि चौदा डिसेंबर इसवी सन सोळाशे ब्याऐंशीच्या सुमारास किल्ले लोहगडाजवळ त्याचा व मराठ्यांचा सामना झाला. मराठ्यांचे साठ लोक मृत्यू पावले. मराठे विसापूर, कुसूर येथे चौथ वसुली करीत असताना बहुतेकांना मोगली सैन्याने मारले. मराठी प्रदेशातील अठरा खेडी तुटली. शहाबुद्दीन खानाला बढती मिळाली व खिल्लत विजयाबद्दल फरमान व तलवार बादशहाने पाठवली. शेवगाव भागात ठाकू वंजारी बादशाही सैन्यास हैराण करीत होता. चौदा डिसेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी नारोजी त्रिंबक सारख्या असंख्य वीरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली जिद्द कायम होती. नारोजी त्रिंबकाबद्दल मराठी साधनात काहीच माहिती मिळत नाही. मासिरे आलमगिरी कोथळा किल्ला घेतल्याची नोंद आढळली ती अशी: मुहर्रम महिन्याच्या सतरा तारखेस म्हणजेच चौदा डिसेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी मुखलिस खान याचा जावई अब्दुल कादिर याने शत्रूकडून कोंढाण्याचा किल्ला जिंकला होता. त्याला पाचशे पाचशेचे मनसबदार करण्यात आले. या नोंदीतील तारीख आणि अब्दुल कादिर या नावाच्या उल्लेखावरून कोथळा ऐवजी कोंढाणा ही चूक झालेली दिसते. जेधे शकावलीतील ही नोंद आहे. शके सोळाशे सहा कार्तिक शुद्ध अकरा कोथळागड मोगलांनी घेतला. पुढे इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशीच्या डिसेंबर महिन्यात काजी हैदर याने कोथळा किल्ल्याचे वर्णन केल्याप्रमाणे कोथळा किल्ला आहे किंवा कसे अशी शंका बादशहा आली असावी. त्याला तो खरोखरच कोथळा किल्ला आहे असे अतिश खानाने कळवले आणि किल्ल्याचा नकाशा काढून पाठवला. बादशहाने कोथळागडास मिफ्ता हुलफुल फुजूल हे नाव दिले आणि महरम खानाकडून खो कोथळ्यास पक्के ठाणे केले आणि सावधगिरीने राहावे अशी ताकद दिली. कोथळा किल्ला घेण्यासाठी गोविंदराव वगैरे मराठे मावळ्यांनी मदत केली. त्याबद्दल त्यांना दोन हजार पाचशे होन देण्यात आले. कोथळा किल्ल्याच्या दुरुस्तीकरिता अतिश खानाने पाथरवट पाठवली. चौदा डिसेंबर इसवी सन सतराशे एकतीस मराठ्यांच्या उत्तरेकडील चढाईस निजामाची मुख मुकसंमती मिळून मराठ्यांनी माळवा आपल्या ताब्यात आणला. बुंदेलखंडातही आपले पाय रोवले. चौदा डिसेंबर सतराशे एकतीसला बुंदेलखंडाचा छत्रसाल मरण पावल्यानंतर त्यांच्या राज्याचा तिसरा हिस्सा त्यांनी ठरल्याप्रमाणे बाजीराव पेशव्यास मिळाला.
पेशवे प्रदेशाचा कब्जा घेण्याकरिता उत्तरेस असता सैन्यासह मराठ्यांना मदत करण्याचे बुंदेल्यांना मान्य केले. पुढे स्वामी म्हणजेच पेशवे ज्या मुलखावर चालतील त्या मुलुखावर समागामे चालावे. दिल्लीवर चाल कराल तेव्हाही समागामे चालावे. प्रयागात स्वामी चालतील तेव्हाही समागामे चालावे. जो मुलूक जप्त करावा त्यात अर्धा अर्धे प्रमाण घ्यावे असे छत्रसालचे ब्रीद होते. सतराशे तेहतीसच्या एप्रिलपर्यंत चिमाजी आप्पांचा मुक्काम बुंदेलखंडात होता. त्यांनी छत्रसालाच्या राज्यालगत असलेल्या दतिया, ओडसा, नरवर या संस्थानिकांकडून खंडण्या वसूल केला व आपले सैन्य ग्वाल्हेरपर्यंत नेऊन पावसाळा समीप आला म्हणून दक्षिणेकडे त्यांनी कूच केले. चौदा डिसेंबर इसवी सन सतराशे सदतीस निजामापुढे आता एकच मार्ग होता, काहीतरी करून बाजीरावांचा वेढा फोडायचा आणि सरळ दिल्लीकडे चालून पडायचे. दिनांक चौदा डिसेंबर सतराशे सदतीस निजामाने राजपूत आणि बुंदेल्यांच्या जोरावर वेढा फोडण्याचा प्रयत्न केला. त्यांना बंदूकधारी गजभाराची साथ होती. परिणाम, मल्हाररावांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी एवढ्या त्वेषाने हल्ला चढवला की सर्वांना पळता भुई थोडी झाली. रणमदाने न्हावून निघालेले मराठ्यांचे भालाईत हत्तींवर चढले आणि एकेका बंदूकधाऱ्याला भोसकून त्यांनी काढलं. बंदुका आणि तोफा तोडून टाकण्यात आल्या. निजामाच्या उप उपासमारीत अजूनच भर पडली. घाबरलेल्या निजामाने आपली खाजगी छावणी दूर जंगलात हलवली. मराठ्यांनी त्याला तेथेही हैराण करून सोडले. एकदा तर मराठ्यांनी त्याच्या दोन तोफाच उचलून आणल्या. भुकेलेल्या खचलेल्या निजामाने बाजीरावांकडे शिष्टमंडळ पाठवले. तहाची बोलणी आरंभली. चौदा डिसेंबर इसवी सन सतराशे एकोणपन्नास शाहू छत्रपतींची स्वदस्तुराची मृत्यूपत्रे. मार्गशीर्ष वद्य द्वितीया शके सोळाशे एकाहत्तर म्हणजेच दिनांक चौदा डिसेंबर एकोणीसशे सतराशे एकोणपन्नास रोजी छत्रपती शिव शाहू महाराजांनी स्वहस्ताक्षरात दोन याद्या केल्या. या दोन याद्या म्हणजे शाहू छत्रपतींची स्वदस्तुराची मृत्यूपत्रेच आहेत. या मृत्यू मृत्यूपत्रानुसार शाहू छत्रपतींनी राज्यकारभाराची जबाबदारी नानासाहेबांकडे सोपवली. शाहूराजे बाळाजी पंडित प्रधान उर्फ थोरल्या नानासाहेबांना काय म्हणतात, त्यांचा दोन्हीही यादींमधील सारांश असा की राजमान्य राजेश्री बाळाजी पंडित प्रधान यांस आज्ञा केली, जे सगळ्यांना या आज्ञा केली पण त्यांच्या दैवी नाही. जेव्हा तुम्ही फौज सांभाळून राज्यकारभार चालवायला हवा तर त्याकरिता गादीवर वंश बसविणे, आपण कोल्हापूरच्या गादीपैकी न घेणे. चिटणीस आमचे विश्वासू, त्यांना सर्व सांगितले आहे. राज्यकारभार तुम्ही चालवाल हा भरवसा स्वामींस म्हणजे शाहूराजांना आहे. तुमच्या विषयीची खातरजमा चिटणीसांना आढ आढळ केली. तुमच्या मस्तकी आमचा वरदहस्त आहे. जो वंश होईल तो तुमचा प्रधान प्रधानपद चालवेलच. तुमची घालमेल करणार नाही. त्यात अंतर करेल तर त्यास शपथ असेल. त्यांच्या आज्ञेत चालून राज्य राखणे.